गावाला चोवीस तास पाणी पुरवठा पाहिजे गावाला चोवीस तास वीज पाहिजे आणि गावामध्ये शिक्षण व्यवस्था व्यवस्थित पाहिजे या तीन गोष्टी जर व्यवस्थित असल्या तर सरपंचाची तक्रार होत नाही सरपंचाला कोणी भांडत नाही सरपंचाला जास्त कोणी त्रास देत नाही मात्र बहुतांश गावामध्ये चोवीस तास वीज नाही आहे प्यायला शुद्ध पाणी मिळत नाही आणि शिक्षण व्यवस्था मिळत नाही म्हणून सरपंचाचे राडे दरवेळेस बाहेर पडत असतात ग्रामसेवक ग्रामसभेमध्ये धिंगाणा होत असतात सरपंचानंतर महत्वाचा घटक जो असतो ग्रामपंचायतचा गावचा तो असतो ग्रामसेवक आता ग्रामसेवकाचं काम काय असतं जन्माची आणि मृत्यूची नोंद घ्यायची जे विकास कामासाठी ठराव लागणार आहे ते ठराव बनवायचे आणि गावामध्ये कुठल्याही समस्या असेल किंवा विकास काम सुरू असेल तर त्या कामांवर ग्रामसेवक लक्ष ठेवत असत तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे गावात असते ग्रामसभा हो प्रत्येक ग्रामपंचायतला वर्षामध्ये दोन वेळेस तर पंधरा ऑगस्टला नाही तर मग सव्वीस जानेवारीला हे तर फिक्सच असतं विशेष ग्रामसभा आपण कधीही घेऊ शकतो मग ग्रामसभेमध्ये काय असतं मध्ये काय होतं आमच्या पार्टीचा सरपंच आहे आम्ही त्याला प्रश्न विचारत नाही त्याच्या पार्टीचा सरपंच आहे ते त्याला प्रश्न विचारत नाही विकास आराखडा जो गावामध्ये आपल्याला काम करायचं असतं तो ग्रामसभेमध्ये बनत असतो म्हणजे लोकांना विचारायचं की भाऊ आपल्याला काय काम करायचंय कुठं हायमास बसवायचे कुठं पेवर ब्लॉक बसवायचे कुठं लाईट आहे मग हे सगळं करत असताना ग्रामसभेमध्ये कामं कमी होतात गोंधळ जास्त होतो आराखडा कधीच ग्रामसभेत बनवत नाही नुसता धिंगाणा होतो कारण सरपंच कोणीतरी निवडून दिलेला असतो आणि मग गदारोळ आताची सध्याची ग्रामसभा जी गावामध्ये होते त्याविषयी मी बोलतोय त्यानंतर असतात एक उपसरपंच उपसरपंचाची सध्या तरी निवड सदस्यामधून होते सदस्य ज्याचं बहुमत जास्त आहे तो उपसरपंच होतो मग जो सरपंचाचे जे विरोधक आहे गावामध्ये विरोधक तर असणार ना निवडणूक म्हणल्यावर विरोधक तयार होतात सरपंचाचे जे विरोधक आहे ते उपसरपंचाला आपोआप अटॅच होऊन जातात एक पर्यायी व्यवस्था हे सरपंचाला आपलं काम करणार नाही याला पर्याय म्हणून आपण उपसरपंचाकडे जाऊ आणि उपसरपंच हे सगळे काम विरोधकाला सांभाळून असं करत असते नंतर असते कर्मचारी प्रत्येक ग्रामपंचायतला लोक संख्येनुसार कर्मचारी दिलेले असतात कर्मचारी नेहमी शिव्या खात असतात कधी पाईपलाईन फुटलेलं असतं कधी डीपी जळालेलं असतं कधी विहिरीत पाणी नसतं ने गाव नेहमी त्यांना शिव्या देत असतं पण कर्मचाऱ्यांच्या डोक्यात कधीही वर्डन नसतं नंतर असतात सदस्य सदस्य हे फक्त मासिक मिटिंगला येतात आता हे ड्रॉबॅक मी एकदम ग्राउंड लेवलचं तुम्हाला जे सध्या गावात होते ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो हे फक्त मिटिंगला येतात चहा पाणी घेतात सदस्य चर्चा करतात काय काम करायचं कसं काम करायचं आपल्याला हे नाही झालं आपल्याला ते नाही झालं महिन्याला एकदा ते मिटिंगला येतात दमडा होतो आणि ते निघून जातात आणि ह्या सगळ्यानंतर एक महाशय असतो त्याचं नाव आहे रोजगार सेवक हा खूप खतरनाक प्राणी असतो हा रोजगार सेवक जो आहे तो पूर्ण गावाला चालवतो कारण सरपंच दर पाच वर्षाला येतं ग्रामसेवक दोन तीन वर्षाला बदली होऊन जाते सदस्य पाच वर्षाला बदली होऊन जाते नंतर जे कर्मचारी आहे त्यांना विचारायला गावाशी काही घ्यायचं नसतं रोजगारसेवक हे पद कंट्रा पद्धतीने भरल्या जातं आणि शासनाने ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहे त्या प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी रोजगारसेवक हे पद आहे मग सारा घोळ ग्रामपंचायतचं इथंच आहे हे काय करतं लोकांकडून पैसे जमा करतं तुला विहीर लागते तू पैसे दे तुला घर कोणाचं नाव डिलीट करायचं कोणाचं नाव ऍड करायचं कोणाला कोणता लाभ द्यायचा हे सगळं रोजगार सेवक या रोजगार रोजगारसेवकामुळे सरपंच बर्बाद होतात बऱ्याच ठिकाणी सरपंचाचं पदही निघून जातं माझ्या याच्यामध्ये ही, ही सगळी जी परिस्थिती आहे सुधारण्याचं काम या ठिकाणी मी केलं अवघ्या दोन वर्षामध्ये पाच कोटीच्या कामं मी गावात केले गावात कामं कोण माहिती माहितीये का तुम्हाला आमदार खासदार एखादा पालकमंत्री पण एकमेव मी सरपंच आहे मी आमदाराला शिवाय देत राहतो खासदाराला बोलत राहतो पालकमंत्र्याला बोलत राहतो मला काम कोण देत अधिकारी आपको समझ समज मी आता थोडा थोडा तो मी थोडा थोडा हिंदी मिक्स करता अभि कहा कि जर्नलिझम को व्हॅल्यू नाही आहे है, है ना तो उसका एक रियल एक्झाम्पल मी या महाराष्ट्रामध्ये या देशात जे काही घडतंय हे सगळे तुम्ही लोक करतात हा आरोप आहे माझा तुमच्यावर माहिती आहे का एखाद्या नेत्याला कसं आंदोलन करायचं हे पत्रकार येऊन कानात सांगतात साहेब तुम्ही एक काम करा हे चालणार नाही याला टीआरपी भेटणार तुम्ही काय करा शर्ट काढून बसा इथे डायवर हे तुम्ही देश चालवताय तुम्ही नेत्यांना आज नव्याण्णव टक्के लोक या महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ ऑन द रेकॉर्ड बोलतोय मी हे अभ्यासू नाहीये हे भावनेवर निवडून आले लक्षात आलं का तुमच्या इमोशन्स पे इलेक्शन जीत गे मॅडम हो कोण कोण स्टडी नाहीये सरकार कॅसा उनको पता ही नहीं है तो उनको चला कौन रहा है आप लोग चला रहे उनको ये मीडिया वाले लोग है संपादक है ये रिपोर्टर है उनको कान में बताते सर वो तो ऐसा बोला आपको उसने तो सर गाली दिया आपको त्याला माहित असतं का ते बघतं का ते, ते कुठल्या उद्देशाने म्हणतं हे पण तुम्ही वेगळा त्याला टर्न देतात त्याने जर चांगल्या भावात म्हणलं तुम्ही सर तो गाली दिया आपको उसने त्याने तुम्हाला असं म्हणलं हे जे एका मीडियाचा व्हॅल्यू कमी झालाय हा पॉईंट मी इथं ठरून टाकतो तुमचा व्हॅल्यू मुळात कुठंच कमी झालं नाही जर मीडियाचा खरा व्हॅल्यू बघायचा असेल मीडिया काय हे समजून घ्यायचं असेल तर एका राजकारणी माणसाला विचारा मीडियाची काय किंमत एखाद्या राजकारणाचं करिअर घडवण्यामाग मीडिया असतो देशाचे पंतप्रधान कुणामुळे झाले मीडियामध्ये मुद्दे केले ना गुजरातला मॉडेल केलं असं झालं तसं झालं आता मी पण तेच करतोय माझ्या गावाचं मॉडेल तयार केलं मी आता गाव सुधारलं मी आता तालुका सुधारणार आहे मला मतदान द्या मी लोकसभेला उभं राहिलो पोरं तयार केले आता सुद्धा माझ्या मागे पोलीस लागेल पोलीस शोधून राहिले का मला बाहेर इकडे ते सीएम साहेब येणार आहे तर मी इशारा दिला तंत्राचा वापर बघा आम्ही कसं करतो सीएम साहेब येणार आहे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन निवेदन देऊन तुम्ही काम करत नाही पैसे देत नाही निधी देत नाही मग मी काय केलं माझ्या ग्रामपंचायत ठराव घेतला की माझे हे दोन चार रस्ते खराब आहे दोन दिवसाच्या आत ते रस्ते खराब त्याचे पंचनामे झाले पाहिजे त्याचं टी एस झालं पाहिजे त्याचं ऑडिट झालं पाहिजे नाहीतर आम्ही सीएम साहेबाचा ताफा अडवणार आहे लागले कलाईट अधिकाऱ्याचे सीएम साहेबाचा ताफा अडवणं म्हणजे सोपं आहे का म्हणजे इथला सीओ इथला बीडीओ इथले कलेक्टर इथले विभागीय आयुक्त सगळे कामाला लागले अरे पोराला आवरा अरे काही बी नाही स्टंट करते परत असं असताना माझे काम कालच आले अधिकारी रस्त्याचा पंचनामा केला बाबा तो रस्ता करून देतो अशा पद्धतीनं काम या ठिकाणी मी केले एज्युकेशन की जो लिमिट आहे वो होणी होण्याची की नाही चाहिए वहीच येणार नाहीये क्यों नाहीये कारण की मनोज मनोचारंगे पाटील नाम सुनाय सबने जो फीलिंग है कि सामान्य माणसाचा जो भावना आहे त्या भावनेवर काम करणारा माणूस त्याच पदावर जाऊ शकतो एखादा अधिकारी केला तो सर्वांगाने विचार करतो सर्व कायदा बघून निर्णय घेतो मात्र कधीकधी अशी सिच्युएशन येते की तुम्हाला तुमच्या अंतकरणाला विचारून निर्णय घ्यायचा असता अशा वेळी जो सामान्य माणसाच्या भावना समजून घेतो अशा वेळी जो चार लोकांमध्ये वावरतो चार लोकांच्या समस्या त्याला समजतात त्या माणसाला पार मग तो मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो भावनेला इथे जास्त किंमत दिली संविधानाला सुद्धा संविधान बनवत असताना भावनेची दुजोरा दिल्या गेलाय भावना त्याच्याबद्दल पडताळून बघितली आहे किंवा असं व्हायला पाहिजे असं का व्हायला पाहिजे याच्या मागचं काय करा पंधरा दिवस इथं हरसूलच्या तुरुंगात मग तिथं मला कैदी भेटले तेव्हा अरे तो ये म्हणे आम्ही तर असं केलं मला तिथं अजून कॉम्पिटन्स तर आपण चांगलाच म्हणलं प्रॉब्लेम असा होतो जोपर्यंत आपला स्वाभिमान जिवंत आहे ना असं वाटतं की चला आपण काहीही करू शकतो बरोबर आहे की नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वाभिमान जिवंत होता म्हणून ते आदिलशाही इथं गेले नाही निजामशाही इथं गेले नाही त्यांनी ठरवलं माझं तयार करेल छोट सगळं होत नाही माझं तयार करेल आणि पूर्ण जगामध्ये आज त्यांचं नाव